Audio Jungle.
नविन मराठी प्राथमिक विद्यालय पंचशील नगर वैराग शाळेचे 13 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत फेब्रुवारी 2025 घेण्यात आलेल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत ते 33 विद्यार्थी पात्र ठरले. त्यापैकी 13 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. श्रद्धा सुनील हुकिरे, हर्षवर्धन भागवत वाघ, वैष्णवी सचिन पाटील, श्लोक नितीन गुंड, आयुष गणेश पाटील, श्रवण शरद पवार, श्वेतांक आप्पासाहेब जाधव, पलक प्रशांत गायकवाड, गौरी सचिन पाटील, सान्वी सुभाष देशमुख, रुद्र सचिन ताटे, स्वराली चांगदेव गव्हाणे, इरमनाज अकबर मुलानी हे सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यासाठी श्री बाळासाहेब गवळी सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचा माजी विद्यार्थी स्वप्नील स्वरूप सोनवणे याची IIT Madras येथे निवड झाल्याबद्दल त्याच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या त्यांच्या यशाबद्दल जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल दादा कोरके, श्रीमती सुरेखा काकी कोरके, सचिव डॉक्टर अमिता दिदी कोरके व मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली पाटील मॅडम यांनी त्या सर्वांचे अभिनंदन केले.